शिवसेना ठाकरे पक्षाला दिलासा देणारी ही बातमी. विरोधी पक्षनेते Ambadas Danve चंद्रकांत खैरेंची भेट त्यांनी घेतली आहे. खैरेंच्या उमेदवारीमुळे दानवे नाराज होते, त्यांना संभाजीनगरमधून लोकसभा लढवायची होती, त्यामुळे दानवेंच्या नाराजीचा फटका खैरेंना बसेल अशी शक्यता होती. मात्र आता दानवेंनी स्वतः खैरेंची भेट घेतल्यामुळे दोघांमध्ये मनोमिलन झाले हे स्पष्ट झाले.
मी नुसता विरोधी पक्ष नेता, मी जिल्हा प्रमुख आहे संघटनेचा. ते सांभाळणं तर माझं कर्तव्यच आहे ना. नसेल तर मग मी त्या पदावर काम नाही केलं पाहिजे, अशी माझी स्पष्ट भूमिका आहे. आणि म्हणून मला असं वाटतं आता संघटनेचं जे काही असेल, निवडणुकीला अजून वेळ आहे, दीड पावणे दोन महिना, पण एक सगळे मिळून ताकदीनं काम करू आणि ही सीट निवडून आणण्याचा संकल्प आमचा निश्चित आहे.
आता त्यांनी जे सांगितलं ना की आम्ही दहा पंधरा वर्ष दहा वर्षापासून आम्ही आपसात चालू असतं आमचं, पण अनेक वर्ष आम्ही बरोबर राहिलो आणि अनेक वर्ष बरोबर
चालू होतं आमचं थोडं बहुत <laughs> असतं ते नेहमीच, त्याला काय आज नाही आहे, मागच्या दहा पंधरा वर्षापासून ते
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
चालत असतं, भांडायचं पुन्हा एकत्र यायचं आणि पुन्हा काम करायचं.
पण तुम्ही उमेदवारी मागितली होती, तुम्ही त्याबाबत गंभीर होते आणि त्यांना उमेदवारी घोषित झाल्यावर काही प्रमाणात नाराज सुद्धा होते, हे सत्य नाकारून चालणार नाही.
हा ठीक आहे ना, हे कबूल केलं ना आम्ही, कुठे ना कबूल थोडी करतो आम्ही. स्वतः पक्षप्रमुखांना सांगितलं, पण आता त्याची एक लिमिट असते ना, त्याची मर्यादा असते ना सगळ्या विषयाची, ती संपली आता.
मग आता काम करणार त्यांचं?
करणार म्हणजे काय, प्रश्न काय, ती माझी जबाबदारी आहे.
ते तुम्ही बोलताना म्हणाले होते मी खैरेंचं नाही मी पक्षाचं काम करेल म्हणून.
मी सांगितलं ना, पक्षच महत्वाचा आहे. हे आज त्यांच्या तोंडावर सांगतोय, आधी सांगितलं पक्षच महत्वाचा असतो. पक्ष ऐकून घ्या ना, पक्ष टिकला तर आम्ही टिकू, नाही तर आम्हाला कोण कुत्रं पण नाही विचारणार.
पक्षाचा उमेदवार खैरे आहे.
त्यामुळे आता आणि पक्षाने उमेदवारी खैरे साहेबांना दिलेली आहे, त्यामुळे नॅचरली पक्ष काय आणि खैरे साहेब काय वेगळे थोडी, एकच एकाच नाण्याच्या दोन बाजू आहे.
दानवे साहेब बोलतायत, तुम्ही खूप स्मित हसताय, काय म्हणजे भीती वाटते की काम करेल असं वाटतं?
नाही नाही आता त्यांनी जे सांगितलं ना की आम्ही दहा पंधरा वर्ष दहा वर्षापासून आम्ही आपसात चालू असतं आमचं, पण अनेक वर्ष आम्ही बरोबर राहिलो आणि अनेक वर्ष बरोबर राहून मी सांगितलं तुम्हाला आता की आम्ही दोघांनी मिळून सगळ्या संघटना सगळं बांधणी केली. तेच नाही तर सगळ्या इलेक्शन्स, जिल्हा परिषद, पंचायत समिती, महापालिका, नगरपालिका या सगळ्या निवडणुका आम्ही, लोकसभा, विधानसभा सगळ्या आम्ही दोघांनी मिळून जिंकलेल्या आहे. आणि आताच का म्हणून हा विचार आमच्या दोघांमध्ये आला आणि मातोश्रीमध्ये आम्ही दोन तास दोघं एकटे बसलो होतो, त्यावेळेस आम्ही नक्की केलं, ठरवून घेतलं की आता काही नाही.
उद्धव ठाकरेंनाही मध्यस्थी करावी लागली ना वादामध्ये?
नाही नाही आता नेत्यांना मध्यस्थी कशाला करणे, ते आम्हाला दोघांना वरून समजून सांगितलं, बाकी काही नाही. अरे आदेश दिले त्यांनी, म्हणून आदेश दिले म्हणून मातोश्रीत आम्हाला दोघांना बसवलं एकट्यात.
नाही, एरवी तुम्ही.
तर खैरे आणि दानवेंमधल्या दिलजमाईमुळे उद्धव ठाकरेंचं टेन्शन बरंच कमी झालंय असं म्हणावं लागेल.